या जाहीरनाम्यात आम्ही जे करणार तेच बोलणार आहोत आणि जे बोलणार ते नाशिककरांना करून दाखवणार आहोत. महिला व युवती सक्षमीकरण. देशातील महिला सक्षम असतील तर देश सक्षम बनेल. महिलांना सक्षम बनवणे ही काळाची गरज आहे. त्यासाठी महिलांच्या उद्योजकतेबरोबरच बचत गट चळवळीला प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आरोग्य सेविका, आशा अंगणवाडी सेविका यांना मानधन दुप्पट मिळवून देण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. तसेच महिलांना परवडणाऱ्या दर्जेदार आरोग्य सेवा पुरविण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी नवीन शासकीय वसतिगृहांची उभारणी करण्याचा आमचा मानस आहे. चला तर मग या नव्या नाशिकच्या निर्मितीसाठी हातात हात घेऊन संकल्प करूया. येणाऱ्या काळात नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी बादली समोरील बटण दाबून शांतिगिरी महाराजांना विजयी करूया. नाशिकचा आवाज, शांतिगिरी महाराज.